काही दिवसांपूर्वी पनवेलमधील तक्का गाव या ठिकाणी एक दोन दिवसाच्या स्त्री जातीचे अर्भक सापडले होते या प्रकरणानंतर समाजात एकच हळहळ व्यक्त केली जात होती याबाबत पनवेल शहर पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारावर एका गाडीचा शोध घेतला असता त्या गाडीच्या आधारावर पोलिसांनी आरोपी अमान इक्बाल कोणकर राहणार भिवंडी जिल्हा ठाणे याला ताब्यात घेतले आहे अटक आरोपीकडे अधिक चौकशी केली असता आरोपी व संबंधित महिला त्यांच्या विवाहपूर्ण संबंधातून हे बाळ जन्माला आले होते व पारिवारिक विरोधामुळे त्यांनी पनवेल तक्का गावातील स्वप्नालय मुलींचे अनाथालय याचा शोध घेऊन त्या ठिकाणी बालकाला सोडून दिले असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे पोलिसांनी आरोपींना नोटीस देऊन सोडले आहे मात्र त्या बालकाच्या पालकांनी त्याचा स्वीकार करणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे अठ्ठावीस तारखेला सकाळी मॉर्निंग पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये स्वप्नालय म्हणून एक मुलींचं अनाथालय आहे त्याच्या बाहेर रस्त्यावर एक दोन वर्षाचं स्त्री जातीचं लहान बाळ बा एका बास्केटमध्ये सोडून दिलं होतं त्याच्याबरोबर एक इंग्लिशमध्ये लिहिलेली चिठ्ठी होती हे मानवीय दृष्टिकोनातून संवेदनशील प्रकार असल्याने मान्य पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे आमचे अपर पोलीस आयुक्त गुन्हे श्रीदीपक साकोरे यांनी गुन्हे शाखेला देखील यामध्ये तपासासाठी सूचना दिल्या होत्या क्राईम युनिट दोनचे सिनियर पे उमेश गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय अभय शिंदे आणि पोलीस शिपाई शिंगाडे यांनी त्या ठिकाणचा तांत्रिक तपास ज्या ठिकाणी बाळ सोडून दिला त्या ठिकाणचा आणि त्यासाठी एक गाडी वापरण्यात आली होती गाडीचे नंबर प्लेट झाकलेली होती परंतु त्या गाडीचा मागोवा घेत घेत शेवटी तो जो आरोपी आहे तो अमन इकबाल कोंडकर हा भिवंडीचा राहणारा इसमा आहे तो निष्पन्न केला आणि त्याला ताब्यात घेऊन पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये पुढील तपासासाठी देण्यात आलेला आहे प्राथमिक चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हा जो कोंडकर आहे हा इंजिनियर आहे इंजिनिअरिंग डिग्री आहे त्याला आणि त्याचे त्याच्या नात्यातल्याच एका मुलीबरोबर महिलेबरोबर विवाहपूर्व संबंधातून हे बाळ जन्माला आलं होतं त्यांनी क्लेम केलं की त्यांनी कुठल्या मौलोईकड विवाह केला होता असं पण ऑफिशियली रजिस्टर्ड मॅरेज नाही आहे आणि मग त्यातून घरच्यांचा विरोध आणि ते बाळाला कसं सांभाळायचं या याच्यामधून त्यांनी गुगलवर सर्च केलं आणि ते त्यांना स्वप्नालय अनाथालय जे आहे ते गुगलवर मिळालं त्या आधारे त्यांनी पनवेलला तक्का येतं ते ज्या ठिकाणी अनाथालय आहे त्याच्या बाहेर ते बाळ आणून सोडून दिलं होतं त्यानंतर तो आरोपी आणल्यानंतर ती त्याची आई तिला देखील पनवेल शहर पोलीस स्टेशननी चौकशीसाठी आणलं होतं त्या दोघांनाही नोटिसेस देऊन सोडलेलं आहे आता असं समजतं आहे की ते परत ते बाळ स्वीकारण्यास तयार आहेत आणि तसा प्रयत्न ते करणार आहे सी सी टी व्हीमध्ये जी महिला दिसते ती नेमकी कोण ते त्याच्या आईच आहे